नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आमच्या सोसायटीमध्ये जिथे देवी बसवतात तिथे आज अष्टमीला कन्यापूजन आहे. आमच्या सोसायटीतील प्रत्येक मैत्रिणी काय नाही काय वेगवेगळे पदार्थ बनवून आणतात, प्रत्येकजण एक एक, आणि मी आज त्यासाठी शिरा बनवणार आहे. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. इकडे मी एक वाटी रवा म्हणजे पाव किलो रवा घेतलेला आहे, थोडेसे ड्रायफ्रूट घेतले आहेत, एक वाटी साखर, थोडीशी वेलची आणि तूप लागणार आहे आपल्याला. प्रसादाचा शिरा बनवण्यासाठी मी इकडे कढई गरम करत ठेवलेली आहे मीडियम फ्लेमवरती. कढई गरम झालेली आहे. आता त्याच्यामध्ये हे दोन मोठे चमचे तूप टाकून घेत आहे. तूप थोडं वितळायला देऊ, गरम व्हायला. आता आपण एक मोठी वाटी जो रवा घेतलेला आहे तो तुपामध्ये टाकून व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे रवा. आणि तुम्ही जर कविता स्वयंपाकघरमध्ये नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा बघा, रवा पण भाजत आला आहे. बघा कलर चेंज झाला रव्याचा. त्याच्यामध्ये आपण आता हे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत ते पण टाकू आणि ते पण दोन ते तीन मिनटं भाजून घेऊयात रव्यामध्येच. हे बघा, रवा पण भाजून झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण आता ज्या वाटीने रवा घेतलेला आहे एक मोठी वाटी, त्याच वाटीने मी एक मोठी वाटी दूध ओतते. दूध गरम करूनच ओतायचं आहे. हे बघा, दूध ओतताना वगैरे थोडं हळूहळू ओतायचं, कारण रवा पण आपण भाजून घेतलेला गरम असतो आणि दूध पण गरम आहे, त्यामुळे अंगावर किंवा हातावरती उडेल, म्हणून काळजी घेऊनच हळूवार ओतून ढवळून घ्यायचं चमच्याने असं परतून. आणि त्याच वाटीने मी एक वाटी अजून पाणी ओतणार आहे. गरम पाणी केलेलं आहे ते ओतून घेते एक वाटी, आणि ते पण त्याच्या रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. रव्याच्या ज्या गुठळ्या आहेत त्या व्यवस्थित मोडून घ्यायच्या आहेत पाणी ओतल्यावरती. हे बघा, पाणी आणि दूध व्यवस्थित रव्यामध्ये मिक्स झाल्यावरती आता त्याच्यामध्ये आपण जी साखर घेतली एक वाटी ती टाकून घेऊ आणि ती पण व्यवस्थित रव्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. वेलची पूड एक चमचा टाकायची आहे. मी एक वाटी दूध आणि एक वाटी पाणी वापरलं, त्या जागेवर तुम्ही दूध किंवा नुसतं पाणी पण वापरू शकता.
साधारण दोन चमचाभर तूप मी अजून टाकते वरून असं. आपण प्रसादासाठी शिरा बनवतोय. शिऱ्यामध्ये तुपाचा वापर जास्त केल्याने टेस्ट छान लागते. हा बघा, शिरा बनवून तयार आहे. आता आपण गॅस बंद करूयात. हा बघा, मस्त असा सुटसुटीत शिरा बनवून तयार आहे. मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. आता वरून टाकूयात आपण ड्रायफ्रूट. तुम्हाला जे आवडतात ते तुम्ही ड्रायफ्रूट टाकू शकता. मी थोडेसे याच्यावरती आता ड्रायफ्रूट टाकून घेत आहे. आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि कविता'स स्वयंपाकघरमध्ये जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा बघा, आता मी हा शिरा कन्यापूजनसाठी खाली देवीच्या इथे घेऊन जाणार आहे. हे बघा, ही आहे आमच्या सोसायटीतली अंबे माता. आता प्रत्येकाने काही ना काही बनवून आणलेलं, कोणी पुऱ्या बनवून आणलेल्या. हे बघा, शिरा होता, दोन प्रकारचा शिरा बनवून आणलेला होता. शोले छोल्याची भाजी होती दोन प्रकारची, खीर, हे बटाट्याची भाजी, पापड दोन प्रकारचे होते, श्रीखंड, फ्रुटी लहान मुलांना देण्यासाठी कन्यापूजनला, डाळ भात. हे बघा, अशा प्रकारे वेगवेगळे कोणी कोणी वेगवेगळे पदार्थ बनवून आणलेले. आणि त्यानंतर कन्या आल्यावरती प्रत्येकाने पूजा केली. देवीला पहिला महाप्रसाद दाखवला. हे बघा, अशा प्रकारे सगळं कन्यांच्या आलेल्या होत्या त्यांच्या पूजा केल्या. कोणी पाय धुवून एकेकीने पाय धुतले वगैरे, पायाची पूजा केली, डोक्याला कुंकू वगैरे लावून त्यांची पूजा केली आणि नंतर त्यांना जेवायला वाढलं. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.